नमस्कार मंडळी, आज आपण अशा एका घटनेबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे संपूर्ण बॉलिवूड आणि देशभरामध्ये पुन्हा एकदा भीतीचे वातावरण पसरले आहे. एका क्षुल्लक सोशल मीडिया पोस्टमुळे प्रसिद्ध अभिनेत्री दिशा पटानी यांच्या कुटुंबाला थेट जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे आणि त्यांच्या घरावरती गोळीबार देखील करण्यात आला आहे. चला जाणून घेऊया या संपूर्ण प्रकरणाची कहाणी, ज्यामध्ये धार्मिक वाद आणि गँगस्टरच्या वाढत्या दहशतीचा संबंध जोडला गेला आहे. ही घटना घडली आहे उत्तर प्रदेशातील बरेली शहरामध्ये, जिथे अभिनेत्री दिशा पटानी यांचे कुटुंब राहते. शुक्रवारी पहाटे तीन चार वाजण्याच्या दरम्यान बाईक वरून आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी दिशा पटानी यांच्या घरावरती तब्बल दहा ते बारा राऊंड गोळीबार केला आणि सुदैवाने या घटनेमध्ये कोणालाही दुखापत झाली नाही. पण या गोळीबारामुळे संपूर्ण परिसरामध्ये एकच घबराट पसरली आहे आणि या हल्ल्याची जबाबदारी घेतली कुख्यात गँगस्टर goldy brar rohit godara यांनी, ज्यांचा संबंध लॉरेन्स बिश्नोई गँगशी आहे. आता प्रश्न असा आहे की या गोळीबाराचे नेमके कारण काय आहे? तर हा हल्ला दिशा पटानीची बहीण खुषबू पटानी यांनी सोशल मीडियावरती केलेल्या काही टिप्पणीच्या विरोधामध्ये करण्यात आला आहे. काही महिन्यांपूर्वी प्रसिद्ध आध्यात्मिक गुरु अनिरुद्धाचार्य महाराज यांनी लिव्ह इन रिलेशनशिप बद्दल एक वादग्रस्त असे वक्तव्य केलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की मुले पंचवीस वर्षांच्या मुली घेऊन येतात ज्यांनी आधी चार पाच ठिकाणी तोंड मारलेले असते. त्यांच्या या वक्तव्यामध्ये त्यांनी महिलांबद्दल अत्यंत आक्षेपार्ह आणि अपमानास्पद भाषेचा वापर केला होता. खुषबू पटानी यांनी त्यांच्या या वक्तव्यावरती तीव्र संताप व्यक्त करत एका व्हिडिओमध्ये त्यांच्या वक्तव्यावरती कठोर टीका केली आणि त्यांनी धार्मिक गुरूंच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करत त्यांना राष्ट्रविरोधी म्हटलं आणि त्यांचे अनुसरण करणाऱ्यांना नपुंसक असे संबोधलं. आणि याच टिप्पणींमुळे संतप्त झालेल्या गँगस्टर्सनी सोशल मीडियावरती पोस्ट करत म्हटले आहे की खुशबूने पूज्य संतांचा आणि सनातन धर्माचा अपमान केला आहे आणि हा फक्त ट्रेलर होता, पुढच्या वेळी जर कोणी आमच्या धर्माचा अनादर केला तर त्याच्या घरात कोणीही जिवंत राहणार नाही. खरं तर लॉरेन्स बिश्नोई गँगची दहशत आजकाल वाढत आहे. या गँगवरती खून, खंडणी, दारू आणि ड्रग्ज तस्करीचे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यांनी दोन हजार बावीस मध्ये प्रसिद्ध पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याची देखील हत्या केली होती. दिशा पटानी यांच्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे आणि आरोपींना पकडण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अशा गंभीर परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी शांतता राखणे आणि कायद्याच्या प्रक्रियेवरती विश्वास ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. या संपूर्ण गंभीर प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अधिक माहितीसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा.